नागरिकांना क्षयरोग होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी अडल्ट बीसीजी व्हॅक्सिनेशनचं आपण आयोजन केलेलं आहे. ही क्षयरोगासारख्या दुर्धर आजाराचे जे काही जीवाणू आपल्या शरीरात जातात, त्याच्या विरुद्ध लढण्याची प्रतिकारशक्ती निर्माण या बीसीजी व्हॅक्सिनेशनमुळे होते. ज्येष्ठ नागरिकांना हे आव्हान आहे की ज्येष्ठ नागरिकांची, 60 वर्षाच्या वयावरील नागरिकांची प्रतिकारशक्ती कमी असते. अशा नागरिकांना क्षयरोग होण्याचा जास्त धोका असतो. म्हणून अशा नागरिकांनी ही लस आवर्जून घ्यावी असं आम्ही त्यांना आग्रह करतो किंवा विनंती करतो.
उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम या संघटनेच्या वतीनं मी आणि प्रभाकरराव कुंटुरकर आम्ही आज बीसीजी व्हॅक्सिनचा कॅम्प शिबिर घेण्याचं ठरवलं आणि महापालिकेला विनंती केली की आम्हाला बीसीजी व्हॅक्सिनेचा कॅम्प घ्यायचा आहे आणि त्यांनी एखाद्या क्षणाचाही विलंब न लावता आम्हाला त्यांनी होकार दिला आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये ते पूर्ण यंत्रणा घेऊन इथं आलेले आहे. हे श्रीयुत हनुमंत रिटे साहेब आणि बदुद्दीन साहेब हे आमच्या महानगरपालिकेचे मोठे अधिकारी आहेत, आरोग्य अधिकारी, आणि त्यांच्या वतीनं त्यांनी त्यांचा मोठा पूर्ण ताफा घेऊन आलेले आहेत. मी या क्षणी नांदेड जिल्ह्यातील सर्व संघाच्या ज्येष्ठ नागरिक सदस्यांना अशी विनंती करेन की सर्वांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा. आज जरी शिबिरामध्ये कोणाला येणं झालं नाही किंवा भीतीपोटी आले नाही किंवा काय होतं आम्हाला, याच्याने काही होत नाही. लहान मुलांना जसं अनेक रोग होण्याचे होऊ शकतात, तसं आता उतार वयामध्ये सुद्धा अनेक रोग ज्येष्ठ नागरिकांना होऊ शकतात. त्यापैकीच हा टीबी हा जीव घेणा आजार आहे, पण याच्यावरती लस एवढी प्रभावी आहे की ती जर आपण वापरात आणली तर जसा पोलिओला भारतातून पळवून लावलं, तसं देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांचा एक मोठा हा संकल्प आहे की भारतातून टीबीला पळवून लावायचा आणि त्या मोहिमेअंतर्गत आजचं हे शिबिर होत आहे. तर मी सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना, ज्येष्ठ नागरिक म्हणजे आता दुसरं लेकरांचं स्वरूप आहे. एक तर लहानपणी लेकरं त्यांनाही आजार होऊ शकतात, तसं म्हातारपणी आमचा रोगप्रतिकार शक्ती कमी झाल्यामुळं हे आजार वाढू शकतात, होऊ शकतात. आणि म्हणून मी या क्षणी सर्वांना असं आवाहन करतो की त्यांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा. आज शिबिरात जरी येऊ शकले नाहीत अशा लोकांनी सुद्धा उद्यापासून आम्ही आमच्याकडे जर आले तर आम्ही त्यांचं नावनोंदणी करून घेऊ आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करू की आम्ही जे पाठवू ते त्यांना त्यांनी लस उपलब्ध करून द्यावी.